श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे दहा जुलै, वार गुरुवार आणि उद्या आहे आपल्या गुरूंची पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी गुरु हा असला पाहिजे. गुरु आपलं योग्य ते मार्गदर्शन करत असतात. संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला आपले गुरुच नेहमी दाखवत असतात. आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे केलेच पाहिजेत. आपण सर्वांनी गुरु का करावा तर या कलियुगामध्ये जीवन जगत असताना आपल्याला प्रत्येकाला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना हा करावा लागत असतो आणि या सर्व समस्यांमधून, संकटांमधून बाहेर निघण्याचा योग्य तो मार्ग आपल्याला आपले गुरुच दाखवत असतात. आणि म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे केले पाहिजे. स्वतः दत्त महाराजांनी सुद्धा चोवीस गुरु केलेले होते. गुरु आपल्या जीवनाचे योग्य मार्गदर्शक असतात आणि वेळोवेळी पदोपदी प्रत्येक संकटातून गुरुच आपल्याला बाहेर निघण्याचा मार्ग दाखवतात. गुरुच आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. आता सगळं काही संपलं आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये योग्य तो आशेचा किरण आपले गुरुच घेऊन येत असतात. आणि आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपण स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे दिलेलं आहे. कारण स्वामी महाराज पदोपदी आपल्याला सांभाळत असतात, पदोपदी आपलं या कलियुगामध्ये संरक्षण करत असतात. जर एखाद्या वेळेस आपल्याकडनं काही चूक झाली तर या चुकीची शिक्षा आपल्याला देव करत असतात. पण मग अशा वेळेस आपले गुरुच आपले संरक्षण करत असतात, आपल्याला वाचवतात. पण जेव्हा आपल्यावर आपले गुरु कोपले तर आपल्याला देवसुद्धा कुठल्याही शिक्षेपासून वाचवू शकत नाही. गुरुचरित्रामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे, जर आपल्यावर देव कोपले तर आपले रक्षण आपले गुरु करतात, पण जर गुरुच आपल्यावर कोपले तर देवसुद्धा आपले रक्षण हे करू शकत नाही. इतकं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गुरूंचं आहे आणि म्हणूनच आपण आपल्या या मानवी जीवनामध्ये येऊन गुरु हा करावा. मनुष्य जन्मामध्ये येऊन जर आपण गुरु केला नाही तर आपलं आयुष्य हे वाया जातं. म्हणून आपण गुरु हा केलाच पाहिजे. आणि स्वामी समर्थ महाराजांनाच आपण गुरु का करावं तर स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी नेहमी ठामपणे उभे असतात आणि प्रत्येक भक्ताला संकटातून बाहेर सुद्धा काढत असतात. स्वामी महाराजांना आपण एकदा का आपलं गुरुपद हे दिलं तर आपल्या संपूर्ण संसाराचा भार स्वामी समर्थ महाराज सांभाळतात. आपल्या सर्व चिंता, दुःख, काळजी, कष्ट, अडचणी, संकट सगळ्या काही स्वामी समर्थ महाराज दूर करतात. आणि म्हणूनच उद्याच्या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की स्वामी समर्थ महाराजांना आपण घरच्या घरी गुरुपद हे कसं द्यावं, गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणावा, स्वामी महाराजांना आपण कोणती प्रार्थनाही करायची आहे, याबद्दलच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस तुमच्या घरीच स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद हे देऊ शकतात. तर हेच गुरुपद उद्या आपल्याला आपल्या घरच्या घरी स्वामी महाराजांना कसं द्यायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. एकदा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तुमचं गुरुपद दिलं तर तुमचा संपूर्ण योगक्षेम स्वामी समर्थ महाराज स्वतः सांभाळतात.
आणि एकदा का आपण आपल्या आयुष्याची दोरी स्वामी समर्थ महाराजांच्या हातामध्ये दिली की आपल्याला कुठल्याही चिंता, काळजी, कष्ट, दुःख, संकट काहीही राहत नाही. आणि जर समजा संकट आलीच तर त्याची झळ ही स्वामी समर्थ महाराज आपल्यापर्यंत पोहोचूच देत नाहीत. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे नक्की द्या. या गुरुपौर्णिमेला जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद दिलं तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी समर्थ महाराज तुमचं नेहमी संरक्षण करतात. या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी समर्थ महाराज तुम्हाचा सांभाळ करतात. स्वामी समर्थ महाराज आपल्याला जगण्यासाठी बळ देतात. स्वामी महाराजांना गुरुपद दिल्यानंतर वेळोवेळी आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येऊ लागते आणि आपल्याला स्वामींच्या सेवेची प्रचिती, अनुभव हे येऊ लागतात. आणि सदैव एक प्रचंड मोठी शक्ती आपल्या पाठीशी कायम आहे याची आपल्याला जाणीव होते. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर स्वामी नेहमी आपल्यासोबत राहतात आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्या. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की स्वामी समर्थ महाराजांना आपण घरच्या घरीच आपलं गुरुपद हे कसं द्यावं आणि गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणावा आणि महाराजांना प्रार्थनाही कशी करावी. तर यासाठी उद्या सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सर्वात आधी स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपली देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नसेल पण फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अभिषेक आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे, तर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर आता जाऊन नक्की बघा. आणि त्याप्रमाणे उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर तुम्ही अभिषेक करा. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर अभिषेक करत असताना कोणते स्तोत्र, मंत्र आपल्याला पठण करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. त्याप्रमाणे तुम्ही तो व्हिडिओ बघून स्वामी महाराजांचा अभिषेक करा. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला त्यांची विधिपूर्वक पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपल्याला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, मी तुमचे आवाहन माझ्या घरीच करत आहे आणि आजपासून तुम्ही माझे सद्गुरू आहात. तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही आहात आणि आजपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी तुम्हाला माझं गुरुपद हे देत आहे आणि हे स्वामी महाराज, तुम्ही माझं हे गुरुपद स्वीकारावं अशी प्रार्थना विनंती आपल्याला हात जोडून स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे अशी सुद्धा प्रार्थना आपल्याला हात जोडून स्वामी महाराजांना करायची आहे की हे स्वामी महाराज, तुम्ही माझ्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करावं आणि आयुष्य जगताना मला योग्य मार्ग हा नेहमी दाखवावा आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण हे स्वामी महाराज तुम्ही कायम करावं. तुमची कृपादृष्टी माझ्या कुटुंबावर कायम राहावी अशी प्रार्थना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना हात जोडून करायची आहे. आणि त्याचप्रमाणे स्वामी महाराज, तुम्ही माझ्याकडनं तुमची सेवा ही जास्तीत जास्त करून घ्यावी अशी सुद्धा विनंती आपल्याला करायची आहे. याप्रमाणे प्रार्थना केल्यानंतर आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये एक नारळ आणि गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि त्यासोबतच खडी साखर सुद्धा घ्यायची आहे. आणि त्या नारळाचा शेंडा स्वामी समर्थ महाराजांकडे येईल या पद्धतीने ते नारळ आपण आपल्या दोन्ही हातांमध्ये धरायचं आहे.
आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे की हे स्वामी महाराज, तुम्ही माझं गुरुपद स्वीकारावं आणि माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा तुम्ही तुमची करून घ्यावी आणि आजपासून तुम्ही दाखवाल त्याच मार्गावर मी चालेल. हे स्वामी महाराज, तुम्ही माझी साथ कधीही सोडू नका, अशी प्रार्थना करून ते नारळ आपण स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर शुद्ध पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि यानंतर एक मंत्र आपल्याला पठण करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम, असा हा मंत्र आहे. असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकता. तर असा हा मंत्र म्हणून आपल्या हातामध्ये जे पाणी आपण घेतलेलं आहे ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. आणि यावेळेस आपण जे नारळ स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेलं आहे तर ते नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल किंवा दत्त मंदिर असेल तर त्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन तुम्हाला ते स्वामी समर्थ महाराजांना नारळ अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही गुरुपद केंद्रामध्ये जाऊन घेत असाल तर तुम्हाला ते नारळ तिथेच केंद्रामध्येच राहू द्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपलं गुरुपद हे द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हा मंत्र म्हणून अशी प्रार्थना करून स्वामी महाराजांना घरीच गुरुपद हे देऊ शकता. पण मात्र घरच्या घरी स्वामी महाराजांना गुरुपद देत असताना त्यांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे. आणि स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद दिल्यानंतर रोज नित्यनियमानं आपण त्यांची नित्यसेवाही करायची आहे. नोकरीमुळे, जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला स्वामी महाराजांची खूप सेवा करायला जमत नसेल तर निदान अगदी पाच मिनिटांची का होईना स्वामी महाराजांची सेवा तुम्ही रोज करायची आहे. असं नाही की एकदा का आपण स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिलं की झालं, तर असं नाही. स्वामी महाराजांची नित्यनियमानं नित्यसेवा आपल्याला करायची आहे. जितकी सेवा आपल्याकडनं जास्त स्वामी महाराजांची होईल तितकी जास्त ती आपण करायची आहे आणि स्वामी महाराजांनी दाखवलेल्या मार्गावरच आपल्याला चालायचं आहे. नेहमी आपल्याला सत्य बोलायचं आहे. आपल्या धर्माप्रमाणे आपले आचरण हे ठेवायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा प्रत्येकाच्या मनामध्ये उभा राहतो की आम्ही तर मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे देऊ शकतो का? तर हो, स्वामी महाराजांना तुम्ही आपलं गुरुपद हे देऊ शकता. स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद द्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तुमचं गुरुपद हे नक्की द्या आणि पुढची सगळी चिंताही तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. एकदा का तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद दिलं तर स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमचा मांसाहार हा सोडवून घेत असतात. एकदा का तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर तुमची मांसाहारावरची सर्व वासना, इच्छाही सगळी उडून जाते. स्वामी महाराजांची सेवा केल्यानंतर तुमचं मनच मांसाहार करण्यासाठी मानणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःच मांसाहार हा आपोआपच सोडून द्याल. आणि म्हणूनच जरी तुम्ही मांसाहार करत असाल आणि तुमची इच्छा असेल स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद देण्याची तर तुम्ही स्वामी महाराजांना तुमचं गुरुपद हे नक्की द्या. हळूहळू पुढे जाऊन तुमचा मांसाहार हा आपोआपच सुटून जाईल. जरी मांसाहार करत असाल तरी कुठलीही शंका मनामध्ये न आणता तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्या. तर अशा पद्धतीने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद घरच्या घरी कसं द्यावं, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा स्वतःच घरच्या घरी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे देऊ शकतात.
आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.